आपली भारतीय संस्कृती टिकली तर संस्कार टिकतील या निर्मळ हेतूनं सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे आपल्या वेगळ्या पद्धतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आले. भारतीय संस्कृतीचं जतन व्हावं, भारतीय संस्कृती टिकून राहावी यासाठी गोदाघाटावर नाशिककरांकडून 2025 या नवीन वर्षाचं स्वागत धार्मिक पद्धतीनं करण्यात आलंय. यावेळी रामकुंडावर सहस्त्रदीप प्रज्वलन करत सरत्या वर्षाला निरोप देण्यात आला. धार्मिक पद्धतीनं नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आल्यानं नाशिकचा गोदाघाट धार्मिक कार्यक्रमांनी दुमदुमून गेल्याचं यावेळी पाहायला मिळालं. फटाक्यांची आतिषबाजी करत, दीपप्रज्वलन करून, ढोल ताशांच्या गजरात सरत्या वर्षाला निरोप देत 2025चा स्वागत करण्यात आलं. हा आगळा वेगळा कार्यक्रम पेठरोड येथील स्वामी मित्रमेळा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला श्री कंठानंद स्वामी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सरत्या वर्षाला निरोप देत स्वामी कंठानंद महाराज यांनी नववर्षाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या.
की प्रलोभनापासून मुक्त होऊन रामकुंडावर इतक्या संख्येने उपस्थित आहात. इतरांसाठी टाळ्या नाही वाजवायच्या, पण तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवा आणि जोराने टाळ्या वाजवा. स्वतः स्वतःचा सन्मान करायचा. स्वतःमधली जी पवित्रता आहे त्या पवित्रतेचा सन्मान करायचा. स्वतःमध्ये असलेले जे सद्गुण आहे त्या सद्गुणांचा सन्मान करायचा आणि स्वतःला वारंवार सांगायचं की मी भारत पुत्र आहे, की मी भारत कन्या आहे, मी शिवपुत्र आहे, मी शिवकन्या आहे, मी दुर्गापुत्र आहे, मी दुर्गा कन्या आहे. स्वतःमधलं जे बळ आहे, ओम आप्यायंतु ममांगानी, माझ्यामधलं जे बळ आहे ते बळ जागृत करणं गरजेचं आहे. शक्तीची उपासना करणं गरजेचं आहे. कोणताही देव, कोणताही बाबा, तांत्रिक, मांत्रिक, बुवा जर तुम्हाला दुर्बलतेकडे घेऊन जात असेल तर त्याच्यापासून 10 हात दूर राहायचं. धर्म म्हणजे शक्ती, धर्म म्हणजे बळ, धर्म म्हणजे सामर्थ्य, धर्म म्हणजे पवित्रता. महिषासुरमर्दिनी जी आहे ती महिषाच्या छातीवर, महिषासुराच्या छातीवर पाय रोवून उभी आहे ती.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी गुरुवंदना या सांस्कृतिक कार्यक्रमात सारेगमप लिटिल चॅम्प गौरी गोसावी, झी युवा सिंगर चेतन लोखंडे यांच्या सुमधुर गायनानं नाशिककर मंत्रमुग्ध झाले होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.